सर्वप्रथम मी मेघनाताईंचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आभारसुद्धा मानतो की मंत्रिपदी शपथ घेतल्यानंतर लागलीच तुम्ही पालघर जिल्ह्यामधील आमच्या जव्हार तालुक्याची निवड केली आणि आरोग्य व्यवस्थेसाठी जी काय तुमची धारणा आहे, जी काय करण्याची इच्छा आहे, ती या प्रकारे प्रकट केलेली आहे. एक 8 दिवसापूर्वीच रोजगार हमी योजना मंत्री माननीय मंत्रीसुद्धा येऊन गेले, भरतशेठ गोगावले, तर त्यांनीसुद्धा विक्रमगड तालुक्यामध्ये भेट देऊन रोजगार हमी योजनेच्या बद्दल माहिती घेतली होती. मी निश्चितच सांगू शकतो की आपल्या जिल्ह्यातील विशेषतः आदिवासी भागातील आरोग्य यंत्रणा आहे ती अधिक सक्षमीकरण आणि सशक्तीकरण करण्याची गरज आहे. मी स्वतः मेडिकल ऑफिसर होतो. तलवाडाला 1.5 वर्ष मी PHCमध्ये काढलेले आहेत आणि त्याच्यामुळे इथल्या आरोग्य यंत्रणा, आरोग्य व्यवस्था मी सांगू शकतो की इथले जे मेडिकल ऑफिसर आहेत, ज्या नर्सेस आहेत, स्टाफ आहेत, आरोग्य कर्मचारी आहेत, ह्यांना दाद द्यायला लागेल. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत मॅडम इथे ते काम करतात आणि विशेषतः रिस्पॉन्सिबिलिटीने काम करतात आणि त्याच्यामुळे जरी विविध पदं अजून भरलेली नाहीत, ती पदं ऑन पेपर आहेत, ती सिव्हिल सर्जन DHO तुम्हाला सांगतील, परंतु आहे त्या परिस्थितीमध्ये, आहे त्या मनुष्यबळामध्ये ज्या प्रकारे ते PHC, sub centre, even RH किंवा सब डिस्ट्रिक्ट असेल, आपलं कॉटेज असेल, हे चालवत आहेत. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि तुम्हाला खूप खूप आभारसुद्धा तुमचे मानतो. यांना बळकट करण्याची गरज आहे. आता भोई सरांनी सांगितलं की निश्चितच काही दुर्दैवी घटना इथे मागच्या पंधरवड्यात घडलेल्या आहेत, त्याचं उदात्तीकरण करण्याची गरज नाही, त्याच्याबद्दल उपाययोजना करण्याची निश्चित गरज आहेच, परंतु जी व्यवस्था राबते, जे आमचे आरोग्य कर्मचारी आहेत, ज्या सिस्टर आहेत, ज्या स्टाफ आहेत, ज्या खेडोपाडी जातात, सगळ्या गरोदर मातांना, स्तनदा मातांना, कुपोषित बालकांना जे सेवा देतात, त्यांना आपण त्यांचं मानसिक मनोधैर्य हे बळकट करण्याची गरज आहे. जर बाकीच्या जिल्ह्यामध्ये, इतर आदिवासी जिल्ह्यामध्ये काम केल्यानंतर वेगळे इन्सेंटिव्ह जर मिळत असतील तर मला वाटतं आमच्या पालघर जिल्ह्यातल्या या आदिवासी बहुल तालुक्यामध्ये सुद्धा जे आरोग्य कर्मचारी काम करतात, सेवा करतात, आरोग्य व्यवस्था असेल, कर्मचारी असतील, त्या सगळ्यांना वेगळा इन्सेंटिव्ह आपला राज्य सरकारमध्ये तर्फे द्यावा अशी मी या प्रकारे मागणी करतो.
कारण जी पदं इथे भरलेली नाही आहेत ती भरण्याची नक्कीच गरज आहे. ती भरली कशी जावेत हा राज्य सरकारतर्फे आपण धोरण निश्चित करालच, परंतु जे पदं भरल्यानंतर जे डॉक्टर्स इथे येतात, ज्या सिस्टर इथे येतात, त्या टिकले पाहिजेत, त्यांनी सेवा दिली पाहिजे. जे बॉन्डेड डॉक्टर्स आहेत त्यांनी निदान एक वर्ष तरी किमान त्यांनी विदाऊट रिझाईन, राजीनामा न देता ह्या PHC सब सेंटरला सेवा दिली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपण काम करण्याची गरज आहे आणि म्हणून त्यासाठी वेगवेगळ्या ज्या उपाययोजना असतील त्या निश्चित आपण आपल्या प्रयत्नाने कराव्यात अशी आपल्याला आग्रही मागणी करतो. जव्हारचं आपण जव्हारहून इथे आलो, जव्हारचं सुद्धा 200 कॉटचं बेड हॉस्पिटल मंजूर आहे, जागा निश्चित आता झालेली आहे, ते लवकरात लवकर फंड देऊन ते सुद्धा आपण कार्यान्वित करू शकतो. सिव्हिल हॉस्पिटल आपलं कन्स्ट्रक्शन सुरू झालेलं आहे, त्याला NRHMमधून निधीसुद्धा मिळालेला आहे. NHMमधून आता मागे मी आरोग्यमंत्र्यांना भेटलो होतो, NRHMमधून जो निधी दिला होता तो इनफ दिलेला आहे. आता राज्य सरकारतर्फे प्रयत्न करत असं त्यांनी सूतोवाच केलेलं आहे. मी आपल्याला सुद्धा एक पत्र देतो, आपण सुद्धा आपण आता आपल्या पातळीवर राज्य सरकारतर्फे येणाऱ्या बजेटमध्ये ह्याची पूर्तता करावी आणि एक सुसज्ज असं हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल आमच्या पालघर जिल्ह्याला लवकरात लवकर मिळावं. कारण इथले जो पेशंट आहे हा टर्शरी केअर नसल्यामुळे सेलवास असेल, वापी असेल, वलसाड असेल, नाशिक असेल, ठाणा असेल, मुंबई असेल, इकडे ट्रान्सफर करावा लागतो. मी स्वतः डॉक्टर होतो, मला माहिती आहे इथली व्यवस्था कशी आहे. जर ही व्यवस्था चांगल्या प्रकारे केली, टर्शरी हॉस्पिटल इथे निर्माण केलं तर निश्चितच मला वाटतं इथला जो पेशंट आहे हा ट्रान्सफर होण्यापासून आपल्याला इथे थांबवता येईल आणि 90% पेशंटला इथेच आपल्या आपल्या ठिकाणीच, आपल्या पालघर जिल्ह्यामध्येच ती व्यवस्था देण्याची सोय आपण आपल्या परीने उपलब्ध केली पाहिजे. मनोरला ट्रॉमा सेंटरसुद्धा होते, सुसज्ज बिल्डिंग आहे, तिथे अजूनही इंटेरियर आणि मेडिकल इक्विपमेंटसाठी जो काही निधी आहे तो सुद्धा आपण राज्य सरकारमार्फत लवकरात लवकर द्यावा. एक मेळघाटच्या पॅटर्नवर रोटेशनल पद्धतीने आपल्याकडे मेडिकल ऑफिसर येऊ शकतील का, तर निश्चित येऊ शकतील. जर 15-15 दिवस त्यांना आपल्या भागामध्ये दिलं, 15 जे परमनंट ऑफिसर आहेत जे सोडून जाऊ शकत नाही आणि जर त्यांच्या निवासाची आपण चांगली सोय केली तर निश्चितच आपण आपल्या भागामध्ये गायनेकॉलॉजिस्ट असतील, पिडियाट्रिशियन असतील, इवन सोनोग्राफी, सोनोलॉजिस्ट जे आहेत, जे गरोदर महिलांना किमान 3 सोनोग्राफी आवश्यक असतात, त्या आत्ताच्या घडीला फक्त एकच होते. त्यामुळे त्या 3 सोनोग्राफी ह्या रेग्युलर झाल्या पाहिजेत. ह्या दृष्टिकोन सोनोलॉजीसुद्धा अपॉइंट करणं हे सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. त्यासोबतच जे इतर प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत ज्यांना आपण MOU करून आपल्या गव्हर्नमेंट यंत्रणाशी टायअप करून घेऊ शकतो, तर अशा प्रकारचा सुद्धा एक प्रस्ताव माननीय डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसरांनी बनवलेला आहे, त्यासाठी आपण सुद्धा प्रयत्न करावेत. इतर जे मेडिकल ऑफिसर्स आणि प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्स आहेत जे मेडिकल या शासकीय यंत्रणेमध्ये येऊन शासकीय सेवा देण्यास उत्सुक असतात. जर त्यांना अशा प्रकारचे पिडियाट्रिशियन, गायनेकॉलॉजिस्ट किंवा सोनोलॉजिस्ट जर उत्सुक असतील, त्यांना चांगल्या प्रकारचं जर मानधन दिलं तर ते सुद्धा आपल्या शासकीय यंत्रणेमध्ये येऊन आपल्याला चांगल्या प्रकारची सेवा देऊ शकतात. एक अखेरचा प्रश्न आहे, मागच्या काळामध्ये बरेचसे मातामृत्यू हे अतिरक्तस्रावामुळे झाले होते. आपल्याला जव्हारची ब्लड बँक ही एकच आहे, कासा आणि डहाणू हे स्टोरेज युनिट्स आहेत. मला वाटतं प्रत्येक तालुक्याला एक स्टोरेज युनिट असलं पाहिजे आणि पालघरला एक नवीन रक्तपेढी निर्माण केली पाहिजे. ह्यासाठी सगळी यंत्रणा झालेली आहे, थोडंसं प्रमाणपत्र मला वाटतं बाकी आहे, ते सुद्धा आपण लवकरात लवकर कार्यान्वित करावं. आणि अशा प्रकारच्या अनेक ज्या काय अडचणी आहेत त्या मला वाटतं आपण आपल्या स्तरावर आरोग्यमंत्री म्हणून त्याचा विशेष असं आपण लक्ष घालून ह्या दूर कराव्यात. आणि जे आमचे आरोग्य कर्मचारी इथे काम करतायत, सेवा देत आहेत, त्यांचं एक प्रकारे आपण चांगलं त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचा आभारसुद्धा मानले पाहिजे, त्यांना त्यांना बळकट करण्याची गरज आहे, असं या निमित्तानं मी मत व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.